नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला विदेशात असलेले प्रसिद्ध भगवान शिवशंकरांचे शिवमंदिराबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. भारतीय संस्कृतीसोबत देवी देवतांची मंदिरे ही जगभरात आहेत. जास्तीत जास्त देशात शिवमंदिरे पाहिली जातात. काही मंदिरे अशी आहेत की ज्या देशांसाठी पर्यटन स्थळ त्यांनी ती बनवलेली आहे. विदेशात भगवान शिवशंकर यांची काही मंदिरे आहेत जिथे भारतीय भक्त कमी, विदेशी लोक जास्त दिसतात. आज तुम्हाला भगवान शिवशंकर यांच्या विदेशात असलेल्या काही मंदिरांबाबत मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. मी माझ्या चॅनलवर अजून खूप सारे व्हिडिओज टाकले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. तर चला तर सर्वात आधी जाणून घेऊया परदेशात असलेल्या भगवान शंकर यांच्या.
तुम्ही जर अजून माझ्या चॅनल एंजल स्पिरिच्युअलिटीला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बटनवर दाबा आणि अशा प्रकारे घंटीचे चिन्ह येईल, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
मंदिराबद्दल एक हिंदू शिव मंदिर आहे, जुईदोस ॲड ॲमस्टर्डम नावाच्या या शहरात हे मंदिर आहे. हे मंदिर 4000 वर्ग मीटरच्या क्षेत्रात पसरलेले आहे. या मंदिराचे दरवाजे भक्तांसाठी जून 2011मध्ये उघडले गेले होते. या मंदिरात भगवान शिव यांच्यासोबत भगवान गणेश, देवी पार्वती, भगवान हनुमान यांच्याही पूजा केली जाते. येथे भगवान शिव पंचमुखी शिवलिंगाच्या स्वरूपात विराजमान आहेत. पुढचं मंदिर आहे मलेशिया येथील अली मलगोशी राजा कल्लिअप्पन मंदिर. हे जोहोर बरू, मलेशिया इथे आहे. असं सांगितलं जातं की या मंदिराची निर्मिती 1922च्या सुमारास झाली. हे मंदिर जोहोर बरूच्या सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आहे. ज्या जागेवर हे मंदिर बनवलं आहे ती भूमी जोहोर बरूच्या राजाद्वारे भारतीयांना भेट देण्यात आली होती. काही वर्षांपूर्वी हे मंदिर खूप लहान होते, पण आज एक भव्य मंदिर म्हणून तयार झालेले आहे. मंदिराच्या गर्भगृहात जेमतेम 30 मोती दिवाळावर चिटकून हे गर्भगृहात सजावट केलेली आहे. एक 3 लाखाच्या आसपास याच्यावर हे मोती चिटकून, त्याच्या दिवाळावर चिटकून ही सजावट त्यांनी केलेली आहे मोतीची. पुढचे मंदिर आहे श्रीलंका येथले. हे मुन्नेश्वरम आहे. हे बघा, हे तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता. या मंदिराच्या इतिहासाला रामायण काळाशी जोडले गेलेले आहे. मान्यतेनुसार रावणाचा वध केला.